youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
नाही, मी माझ्या अपक्ष हा उमेदवार आहे आणि माझ्याबरोबर असलेले जनसमुदाय हा रोजचा प्रचारासाठी घरातून निघत आहे, तो त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार. आणि प्रचाराची औपचारिकता सांगण्यापेक्षा की येणाऱ्या 20 तारखेला एवढंच आवाहन करेन की बाबा सकाळी 7 वाजता, 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान आहे. आपण सर्वांनी शांतपणे मतदान करावं.
खरं तर तुमचा जो प्रचार धंदा असेल किंवा जी शैली आहे, ह्या सगळ्या गोष्टी असताना, प्लस असताना पक्षकार्याचा काही थोडा फरक पडेल?
पक्षाचा काय फरक पडेल? पक्ष पक्षाच्या पद्धतीने काम करेल, मी माझ्या पद्धतीने करतो आहे. आम्ही तर आहोत अपक्ष, त्याच्यामुळं पक्ष काय हे करेल अजूनपर्यंत तसं काहीच नाही आहे.
अलिबाग मतदारसंघामध्ये खरं तर जनसामान्याचा आमदार म्हणून छोटम शेठ हाच हवा आहे अशी आवाज आहे आणि या आवाजात अंतर्गत जे प्रस्थापित आमदार आहेत किंवा जे दंडाळी आमदार आहेत तर त्यांना कसं आव्हान असेल?
नाही, मी 10 वर्ष समाज कल्याण विभागाचा सभापती, समाज कल्याण सभापती म्हणून कामकाज बघत होतो. त्याच्यामुळे लोकांपर्यंत दांडगा संपर्क राहिला. त्याच्यातून जनता ही ठरवेल आता 20 तारखेला. नाही, नक्कीच त्यांच्या अपेक्षा आहेत की आत्तापर्यंत प्रस्थापितांना आपण प्रत्येक वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून इथून निवडून विधानसभेवरती पाठवले, त्यांच्याकडून अपेक्षा भंग राहिलेली आहे. त्याच्यामुळे ते काय युवा वर्गाकडे असेल किंवा सगळेच एकंदरीत इथला जर पर्यटनाच्या दृष्टीने बघितला की आरोग्याच्या दृष्टीने बघितला, शैक्षणिक बघितला, तर त्या गोष्टी परिपूर्ण झालेल्या नाही आहेत. म्हणून युवा वर्गाचा एक दिलीप भोईर याच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत की आपण ह्या वेळेला जर या उमेदवारासाठी जर आपण विधानसभेला पाठवलं तर बऱ्याचशा गोष्टी होतील किंवा आवाज उठवणारा हा माणूस आहे.
सकाळपासून आम्ही बघतोय अनेक जाती धर्माचे लोक तुमच्या प्रचारासाठी स्वतःहून तुमच्या घराच्या बाहेर उभे आहेत. कसं हे प्रेम एवढं आपुलकी का?
नाही, प्रामाणिक कोणतंही काम प्रामाणिक जर केलं तर त्या प्रामाणिकतेवरती माणसांना आपण जवळ येतात आणि त्याच्यानंतर प्रचारासाठीही आपल्याबरोबर ते उपस्थित आहेत.
ह्या विधानसभेचा कोणता असा महत्त्वाचा मुद्दा घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरला?
सगळेच माझे सगळेच विजन आहेत, कारण आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी निवडून आले, जे जे लोक निवडून आले त्यांनी त्यांनी आजपर्यंत त्या लोकांना मूलभूत सुविधा पाहिजेत किंवा त्या युवा वर्गासाठी नोकरी असेल तर त्यांच्याकडे नाही त्यांनी बघितलं. त्याच्यामुळे ते मग सर्वच स्तरातील लोक माझ्यापर्यंत येऊन पोचत आहेत आणि ते त्यांच्या ह्याच्यावरती येत आहेत, त्यांचे तेच प्रचाराला निघत आहेत. ही सर्वात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
महत्त्व.
नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या 24 महिन्यापूर्वी माझा पक्षप्रवेश झाला, त्यापासून प्रामाणिकपणाने काम करतो आहे. आता मताधिक याच्यामध्ये बघतील, त्यांना योग्य माणूस वाटत ते करतील.